जी प्रॉपर्टी दाखल होती मला विषय गुन्हे दाखल आहेत ते आता उघडकीस आलेली आहेत यामध्ये पाच चेन स्नॅचिंग सात घरफोड्या दोन वाहन चोरी दोन जबरी चोरी आणि सव्वीस मोबाईल ही पोलीस विभागानं हस्तगत केली यामध्ये एकूण नऊ आरोपी आणि साधारणतः पस्तीस लाख सतरा हजार चारशे रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ही जप्त करण्यात आलेलं आहे हे सर्व गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत मागील काही दिवसांमध्ये हे दाखल झाली होती आमच्यासमोर ते आव्हान होतं आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा त्याबरोबर स्थानिक पोलिसांचं गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी जाहीर भरीव कामगिरी केली आहे यामध्ये आम्ही प्रयत्न करत की जास्तीत जास्त आपल्याकडे हे गुन्हे दाखल होत आहेत ते उघडकीस येतील आणि संपूर्ण शंभर टक्के मुद्यमाल या गुन्ह्यांमधला करते तसंच या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठीही आपण सातत्यानं कोमिंग ऑपरेशन करतोय आरोपींचा जे रेकॉर्डवरचे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांचे आदानप्रदान आपण करतो आहे जेणेकरून यांच्यावरही आमचं लक्ष राहील आणि सर्व नागरिकांना मी आश्वस्त करतो पोलीस विभाग काम करत आहे आपणही काही जागरूक नागरिक म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे उदाहरणार्थ आपण जास्त दिवस घर बंद करून बाहेर जाणार असाल तर त्याची माहिती स्थानिक पोलीस स्टेशन आणि आपले शेजारी आपले जे शेजारी आहेत त्यांच्याकडं पण असणं गरजेचं आहे जेणेकरून त्या भागामध्ये आम्ही रात्री जेव्हा गस्त असेल किंवा इतर वेळेला ही पोलीस गस्त चांगल्या पद्धतीने ठेवू त्या भागामध्येही आपलं फिक्स पॉईंट आम्हाला नेमणं सोपं जाईल स्थानिक ग्रामरक्षक दल आहे जंटामुक्त समिती आहे आणि पोलीस पाटील संघटना आहेत यांच्या मदतीनं आम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष ठेवून आहोत आणि अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत किंवा काही दाखल झाले असतील तर त्याला आपण तात्काळ उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतोय मान्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पोलीस काका आणि पोलीस दिदी या संकल्पना निर्गमित करण्यात आल्या होत्या त्यानुसार आम्हाला आदेशही प्राप्त आहेत सर्व जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजमध्ये या दोन्ही पदांसाठी पोलीस काका आणि पोलीस दिदी कर्मचारी हे नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांच्या शाळा कॉलेजला भेटी नियमित स्वरूपात आम्ही ठेवणार आहोत आणि त्यांच्याकडून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षतेची भावना निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये समुपदेशन आणि प्रबोधन हे दोन्ही कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवू परघणीचे जे आटपाडी तालुक्यातलं प्रकरण आहे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर्व आरोपींना पण तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे तर नाटक केलेले आहे आणि यातील पुरावे पण आम्ही घेत आहोत जेणेकरून ही घटना कशामुळे झाली काय गोष्टी कारणीभूत आहेत आणि लवकरात लवकर आम्ही याचं दोषारपत्र पण मान्य न्यायालयामध्ये सादर करतो